नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. महादेवाची मुलगी अशोक सुंदरी यांच्या जीवनाची कथा. महाशिवरात्री निमित्ताने ही कथा ऐकल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख दूर होतात. तुमच्या ज्या इच्छा आहेत ते मनोकामना पूर्ण होतात. कैलास पर्वतावर शुभ्र हिमालयात कुशीत भगवान शिव आणि देवी पार्वती वास करत होते. यांचा मिलाव म्हणजे सृष्टीतील समतोलाचा आधार होता. पण या दिव्य स्थानातही कधी देवी पार्वती हृदयात एकांताची भावना दाटून येई. त्यांना एका मुलीची इच्छा होती, जी त्यांच्या आयुष्यात आनंद घेऊन येईल. एकदा संध्याकाळी देवी पार्वती कैलासाच्या बागेत फिरत होत्या. त्या बागेच्या मध्यभागी कल्पवृक्ष, जे इच्छापूर्ती करणारे जे झाड होते, त्या आपल्या तेजाने चमकत होते. त्यांच्या पानावर जणू माणिक मोती चमकत होते आणि या फुलाचा खूप सुगंध सुद्धा छान येत होता. देवी पार्वती त्या झाडाजवळ गेल्या आणि त्यांच्या हृदयातील आईच्या प्रेमाने भरलेली इच्छा त्या व्यक्त केली. मला एक मुलगी हवी, जिचं सौंदर्य आणि बुद्धी या झाडाप्रमाणे, बुद्धी या जगाच्या पलीकडे असेल आणि जी दुःख दूर करून सर्वत्र आनंद पसरवेल, अशी इच्छा पार्वती माताच्या मनामध्ये होती. रोज अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय असे लिहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कल्पवृक्ष थोडा हलला, जणू तो देवी देवतांच्या इच्छेला, देवी पार्वतीच्या इच्छेला उत्तर देत होता. त्या झाडाच्या तेजातून एक दिव्यकन्या प्रकट झाली. तिचे रूप खूपच सुंदर होते, जणू काही ती स्वर्गातील अप्सराच होती. देवी पार्वतीने त्या कन्येला प्रेमाने जवळ घेतले आणि तिला अशोक सुंदरी असे खूप छान नाव दिले. या नावाचा अर्थ खूप छान, खूप छान अर्थपूर्ण होता. अशोक म्हणजे दुःख दूर करणारी आणि सुंदरी म्हणजे सौंदर्याची मूर्ती. खरंच अशोक सुंदरी खूपच सुंदर होती. दुःख दूर करण्यासाठी आणि आनंद पसरवण्यासाठी तिचा जन्म झाला होता. देवी पार्वतीने तिची ओळख म्हणून कैलासावरील देवता आणि शिवगणासोबत करून दिली, ज्यांनी तिच्या सौंदर्यावर आणि तिच्या बुद्धीवरती स्तुती केली. अशोक सुंदरीचा बालपणीचा काळ प्रेमाने आणि शिकवणीत गेला. तिला ग्रंथ, संगीत, नृत्य आणि ब्रह्मांडाचे ज्ञान शिकवले गेले. तिच्या उपस्थितीने कैलासाची शांतता अधिकच आनंदमय झाली होती. तिथले प्राणीही तिच्याकडे खूप आकर्षित होते. मोर तिच्या सन्मानार्थाने नृत्य करीत होते आणि कमळ तिच्या उपस्थितीत अधिक खुलून दिसत असे. पण अशोक सुंदरीची नियती कैलासाच्या पलीकडे होती. अशी भविष्यवाणी होती की ती एका थोर राजाशी विवाह करेल, जो धर्म टिकवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल. देवी पार्वतीने ही भविष्यवाणी तिला सांगितली होती आणि तिच्या मार्गाला आशीर्वाद सुद्धा दिला होता.
एके दिवशी बागेत फिरत असताना अशोक सुंदरीला एका ऋषीने तिच्या भावी पतीबद्दल सांगितले. पराक्रमी राजा जो एका थोर समाजाचा शासक बनेल. तो सध्या अज्ञात होता, कारण ऋषीने अशोक सुंदरीला त्याचे नाव सांगितले नव्हते. परंतु त्याच्या पराक्रमाने आणि बुद्धीने तो इतिहासात अमर होणार होता. या भविष्यकथनाने अशोक सुंदरीच्या हृदयात उत्सुकता आणि विश्वास निर्माण झाला होता, कारण तिचं हृदय पवित्र होतं आणि तिच्या आईवरतीच तिचा पूर्णपणे विश्वास होता. काळ पुढे गेला आणि काही भविष्यवाणी अशोक सुंदरीच्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये भाग बनली. तिने आपलं सर्व जीवन आपल्या भावी पतीसाठी समर्पित केलं. रोज ती देवी देवताची प्रार्थना करत असे. तिचा होणाऱ्या पतीची सुरक्षतेसाठी आणि यशासाठी आशीर्वाद ती प्रत्येक देवाला मागत असे. एका संध्याकाळी अशोक सुंदरी एका शांत सरोवरजवळ विश्रांती करण्यासाठी विश्रांती घेत होती. अचानक जंगल शांत झालं. अंधाऱ्या सावल्यामधून हुंडा प्रकट झाला. त्यांचा राक्षसी आकार भयानक होता. तो म्हणाला, हे सुंदरी, तुझ्या सौंदर्याला जगाची तोड नाहीये. माझ्यासोबत चल, मी तुला सगळ्या जगाची राणी बनवीन. अशोक सुंदरीने उभी राहत त्याच्याकडे पाहिले आणि ती शांतपणे म्हणाली, हुंडा, तू जे बोलले आहेस ते कधीच होऊ शकत नाही. माझी निष्ठा माझ्या इच्छेत आहे. माझे स्वतःचे स्वामित्व नाही, त्याला दुसऱ्याचे स्वामित्व कसं मिळेल? हुंडाचा चेहरा रागाने वेडा झाला होता. माझ्या सहनशीलतेचा अंत पाहू नकोस देवी. जर तू माझ्या इच्छेनुसार वागली नाहीस तर या जंगलावर आणि तुझ्यावर माझा कोप पडेल. अशोक सुंदरीने डोळे मिटले आणि ती हात जोडून प्रार्थना करू लागली की, हे भगवान शिव, हे माता पार्वती, आपल्या कन्येचे रक्षण करा. मला शक्ती आणि मार्गदर्शन करा. हुंडा तिच्या प्रार्थनेवरती हसला. तुझा देव तुला माझ्या हातून वाचवू शकत नाही. मी पराक्रमी आहे, अपराजित आहे. त्याने आपली राक्षसी सैन्याला बोलावले. जंगलात काळ्या ऊर्जेने थैमान पसरले आणि राक्षसांनी अशोक सुंदरीचे त्याने आपल्या राक्षसी सैन्याला बोलावले. जंगलात काळ्या ऊर्जेने थैमान पसरवले आणि राक्षसांनी अशोक सुंदरीला वेढले. मात्र अशोक सुंदरी शांत होती. तिच्या प्रार्थना चालूच होते आणि अचानक जंगलात एक तेजस्वी प्रकाश उजळून गेले आणि त्या प्रकाशातून भगवान शिव प्रकट झाले. त्यांच्या हातात त्रिशूळ होता, जो तेजाने चमकत होता. त्याच्या शेजारी देवी पार्वती उभ्या होत्या. त्यांच्या डोळ्यात राग होता. भगवान शिव म्हणाले, तू आमच्या कन्येचा अपमान करण्याचे धाडस केले आहेस. हुंडा, तुझा हा अहंकार आंधळा करतोय. आज तुला तुझ्या कर्माची फळं ही भोगावीच लागतील. हुंडा त्याच्या भव्य रूपामुळे घाबरला, पण त्याचा गर्व त्याला माघार घेऊ देत नव्हता. त्याने रागाने भगवान शिवावरती हमला केला, पण भगवान शिवांनी त्यांच्यावरती त्रिशूळ उचलला आणि एका झटक्यात त्याचा हमला हाणून पडला. त्या शक्तीने हुंडा जमिनीवर आदळला. त्याने आपली हार मान्य केली. त्याने भगवान शिवाला स्वतःला माफ करण्याची प्रार्थना केली, पण भगवान शिव ऐकायला तयार नव्हते. तेव्हा हेच पार्वतीने त्यांना समजावले आणि म्हणाल्या, यावेळेस हुंडाला माफ करा. माता पार्वतीचे बोल ऐकून भगवान शिवाने त्याला माफ केले. पण अशोक सुंदरीने त्याला शाप दिला की तू मला पळवून आणलेस, माझा छळ केलास, म्हणून मी तुला शाप देते की माझा होणारा पती तुझा अंत करेल. त्या दरम्यान मत्स्य जगात नाहुष, अशोक सुंदरीचा होणारा पती यांचं जीवन घडत होतं. राजघराण्यातील जन्मलेला नाहुष लहानपणापासून पराक्रमी आणि बुद्धिमान होता. देवांनी त्यांचं रक्षण केलं, त्यांचा मार्ग भविष्यवाणी सुसंगत राहील याची खात्री केली. नाहुषला अजून अशोक सुंदरीबद्दल माहिती नव्हती, पण तिच्या प्रार्थनांनी त्याचं रक्षण केलं आणि त्याला योग्य मार्ग दाखवला. काही दिवसांनी नाहुष एका घनदाट जंगलातून जात असताना त्याला एका अद्भुत कुंजाचा शोध लागला, जिथे त्याला अशोक सुंदरी दिसली आणि त्यांची नजर झाली आणि एक न बोलता एक अतूट बंधन निर्माण झालं. नाहुष जरी मत्स्य होता तरी त्याला तिच्याशी एक जुनी ओळख जाणवली, जणू त्याने अनेक जन्मापासून ओळखलं होतं. अशोक सुंदरीने त्याला ओळखलं, पण तोच तिचा होणारा पती होता. तिचं हृदय आनंदाने भरून आलं.
त्यांच्या विवाहाचा उत्सव देवता आणि मत्स्यामध्ये साजरा झाला. नाहुष आणि अशोकसुंदरीचं यांचं प्रेम धर्माचं प्रतीक बनलं आणि त्यांनी एकत्र हुंडाचा सामना केला आणि भविष्यवाणी पूर्ण करत नाहुषने राक्षसांचा नाश केला. थोड्या काळाने नाहुष स्वर्गाच्या सिंहासनावर आरूढ झाला आणि इंद्र बनला. अशोक सुंदरीच्या त्यांच्यासोबत स्वर्गाची राणी बनली. रोज अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.